नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम कडेकोट बंदोबस्तामध्ये ठेवण्यात आले आहेत. नाशिकच्या अंबड परिसरामध्ये असलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये या ईव्हीएम ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे स्ट्रॉंग रूम परिसरामध्ये सीआयएसएफ आणि एसआरपीएफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. कल्याणच्या सावित्रीबाई नाट्यगृहामध्ये सीआरपीएफच्या देखरेखीखाली ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी सर्वत्र सीसीटीव्हीच्या माध्यमातून नजर ठेवली जाते आहे. स्वाती मालीवाल प्रकरणाचा तपास आता एसआयटीकडे सोपवण्यात आलाय. दिल्लीतील अतिरिक्त पोलीस आयुक्त हे एसआयटीचे प्रमुख असणार आहेत. शिशुगृहामध्ये विक्रीच्या उद्देशानं बालक ठेवल्यानं अधीक्षकाला 10 वर्षांची शिक्षा नांदेड न्यायालयानं ठोठावली आहे. 2016 साली शिशुगृहातील बालक शासकीय नियमाप्रमाणे दत्तक न घेता बेकायदेशीरपणे मुलं ठेवल्यानं शिक्षा देण्यात आली आहे. दत्तक घेतल्याप्रकरणी शिशुगृहाचा संचालक
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नागेश गुट्टेला 10 वर्ष सश्रम कारावास, 1 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पुणे हिट अँड रन प्रकरणानंतर राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलंय. जिथे पब आणि बार जास्त प्रमाणामध्ये आहेत तिथे नाकाबंदी करण्यात येणार. तसंच पब आणि बार नियमांचं पालन करतात की नाही याचीही तपासणी केली जाणार आहे. पुणे हिट अँड रन प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा आणि बर्गर खायला दिल्याचा आरोप करण्यात येतोय. तेव्हा आरोपी पोलीस स्टेशनला जितका वेळ होता त्या वेळेतले सर्व सीसीटीव्ही तपासण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील संबंधित दोन्ही बार तसंच पबवर कारवाई करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलाला मद्य पुरवल्याप्रकरणी कोझी बार आणि ब्लॅक पबवर कारवाई करण्यात आली आहे. हे दोन्ही पब बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेले आहेत.